नमस्कार मंडळी, मी स्मिता. गप्पा मारण्याबद्दल मला फार आवडच आहे. मला तुम्ही पर्यावरणाबद्दल म्हणा, बागेबद्दल काही म्हणा, मी सुरूच होते बरं का, थांबावं लागतं शेवटी. पण गप्पाचं असं आहे ना, म्हणजे खरंच आहे की आपल्या आवडीचा विषय, तर समोरचा माणूस काय आवडीचा आहे हे बघितलं की मग गप्पाला रंग भरतो. आपण मग लगेच म्हणतो की त्याची आणि माझी वेवलेंथ जुळते. पण खरं सांगू का की आपण दुसऱ्याचा काय आवड आहे हे बघून बोलायला लागलो की मग लोक मोकळेपणी बोलायला लागतात, सहज उलगडायला लागतात आणि त्यातून आपणही आपल्याला उलगडायला लागतो. तुम्हाला काय वाटतंय?